मल्हार प्रेमाचे भाग 10, धुंद चांदण्याची रात. मी सई. तो नेमकं काय बोलणार होता हे माहीत नव्हतं, पण काहीतरी खूप लाईफ चेंजिंग असणारे याची जाणीव झाली. हे कानात जीव आणून मी ऐकू लागले. सई, मी डिव्हाइससाठीचा प्रोजेक्ट सोडतोय. I am quitting it. No! मी जोरात ओरडत म्हणाले. मोठा धक्का होता मला हा. श्वास फुलला होता माझा. सई, शांत हो. नो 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 सत्यजित, असं कसं करू शकताय तुम्ही? एवढा मोठा निर्णय घेऊन टाकला तुम्ही. मला सांगितलं, विचारलंही नाही. डिव्हाइसचा प्रोजेक्ट सोडताय तुम्ही, तुमचं सगळ्यात मोठं स्वप्न. नो नो सत्यजित, मी नाही सहन करू शकत हे. सई, तुझी रिॲक्शन माहीत होती मला, पण एकदा शांतपणे ऐकशील माझं? हं? काय ऐकू सत्यजित? असं हार मानायला स्वप्न बघितलं होतं का आपण? युदिक्तासाठीचं स्वप्न तुम्ही असं. तेच तर सई, युदिक्तासाठीचं स्वप्न होतं ते. आता तीच तर नाहीये. डिव्हाइसला मान्यता मिळणं कठीण आहे सई, हे मान्य केलंय बहुतेक मी. 4 वर्ष झाली आहेत ग, आणखी किती पेशन्स ठेवू मी? होईल ना सत्यजित. अहो लोक अख्खं आयुष्य घालवतात वाट पाहण्यात, आणि तुम्ही 4 वर्षात. नाही सत्यजित, असं नका करू तुम्ही. सई, मी अगदी शांतपणे विचार केलाय. गेल्या 3-4 महिन्यांपासून डोक्यात आहे हा विचार. तू असंच रिॲक्ट करशील माहीत होतं, म्हणून बोललो नाही तुला. पण सत्यजित, का एवढी घाई? नाही हो, असं नका ना करू. मी रडत त्याच्या छातीवर डोकं ठेवलं. सई, 4 वर्ष काय अख्खं आयुष्य घालवलं असतं ग मी यात. पण माझं आयुष्य फक्त माझं नाहीये, तूही महत्वाचा भाग आहेस त्यात. तुझी हेळसांड होतीये सई. तुला एकटीला या रहाटात बांधून मी उगाच अशक्य होत चाललेल्या स्वप्नांमागे धावणं म्हणजे निव्वळ स्वार्थ आहे सई. अगं 4 वर्ष दिलीयेत मी, आणि एक गोष्ट कळून चुकली. उद्या डिव्हाइस आलं तरी लोक चांगल्या वापरापेक्षा चुकीचा वापर जास्त करणार त्याचा. त्यामुळे प्रॅक्टिकल विचार करतोय आता मी. पण सोडून द्यायचं ते? म्हणजे पेटंट माझ्या नावावर आहेतच. उद्या डिव्हाइस मार्केटमध्ये आलं तरी त्याचं क्रेडिट आणि पैसे मला मिळतील, पण प्रोडक्शन किंवा इतर बाबीत माझा हात नसेल. त्याच्या त्रुटी, त्यातले बदल आता दुसरी टीम बघेल. मी आता डिव्हाइससाठी कुठलाही दौरा करणार नाहीये. सत्यजित, ही पीछेहट झाली हो, मला मान्य नाहीये. हा प्रॅक्टिकल आणि हुशारीचा विचार आहे सई. हे बघ, युदिक्तावर आपण डिव्हाइस वापरू शकलो का पूर्णपणे? नाही. त्यानंतर बरेच बदल करूनही ते प्रत्यक्षात आणता येत नाहीच आहे. सीपीग्रस्त लोकांच्या पाल्यांना ते वरदान ठरेल हे निश्चित आहे, पण अशा लोकांची संख्या जगभरात कमी आहे. कम ऑन सत्यजित, एवढं कॅल्क्युलेटिव्ह बोलताय तुम्ही. पूर्णच बदलून आलात का USहून?
नाही सई, खूप विचार केलाय मी. 4 वर्ष झाले आपण तिथेच आहोत. नाही सत्यजित, तुम्ही सायमल्टेनियसली दुसरे प्रोजेक्ट्स करताय की. अहो पैसाही बक्कळ मिळतोय, थांबलो नाही होत आपण. सई, मी आपल्याबद्दल बोलतोय, आपल्या संसाराबद्दल. अँड प्लीज नोट, फक्त बाळाबद्दलही बोलत नाहीये मी, जनरल पण. नवरा बायको असणं म्हणजे फक्त फिजिकली इंटिमेट होणं का? नवरा बायको म्हणून तेवढंच करतोय आपण. सत्यजित, काय बोलताय तुम्ही हे? मला नाही समजत आहे. सई, किती कमी वेळ मिळतो आपल्याला एकमेकांसोबत. शारीरिक गरजा वेळ मिळेल तेव्हा पूर्ण करणं म्हणजे उपभोग घेणं नसतं ग. त्यासाठी निवांत वेळ, तुझं मनापासून सोबत असणं, माझं रिलॅक्स असणं महत्त्वाचं नाहीये का? आपल्या त्या निवांत क्षणीसुद्धा आपल्या डोक्यात काहीतरी असतंच. हे काम बाकी आहे, तिथे जायचंय, याचे विचार असतात. का? कारण वेळ कमी असतो. एक होण्यासाठी क्षणभर पुरेसा असला तरी तो क्षण निवांत असावा लागतो. आम्ही पुरुष या बाबतीत एवढे भावनिक नसतो, पण तुम्ही बायका मात्र असता. आता हे एक डॉक्टर म्हणून सांगतोय मी. सत्यजित, असं नाहीये. खुश आहे मी जसं चाललंय त्यात. या काही क्षणाच्या आठवणी तुमच्या पुढच्या भेटीपर्यंत पुरेशा असतात मला. असतीलही सई, पण आता नको आहेत आठवणी. तू सेन्सिटिव्ह आहेस ग. तुला काय हवंय ना तुझं तुला कळत नाहीये, पण मला कळतंय की. 4 वर्ष झालेत लग्नाला, कुठे साधं फिरायलाही गेलो नाही आपण. टिपिकल नवऱ्यासारखं तुझ्यासोबत शॉपिंगला आलो नाहीये. घरातली एकही वस्तू घेताना तुझ्याशी चर्चा, भांडण केलं नाहीये. बाळाबद्दल बोललो नाहीये. एवढंच काय सई, माझे प्रोजेक्ट्स तिथल्या गमती जमती सांगितल्या नाहीयेत तुला. का? कारण वेळच नाहीये, तुलाही आणि मलाही. हे तर मी पण मिस करते सत्यजित, पण ते इतकं महत्वाचं नाहीये जितकं तुमचं काम महत्वाचं आहे. येस, काम महत्वाचं आहेच, पण ते खरंच फ्रुटफुल आहे का हेही पाहणं महत्वाचं नाहीये का? डॅड म्हणतात ना, जिथे अपयशाची शक्यता वाढत जात असेल तिथे त्याला दिवास्वप्न नाव देऊन प्रयत्न सोडून देण्यात खरी हुशारी आहे. दुसरी संधी शोधणं म्हणजे सुद्धा यशाकडे वाटचालच असते ग. सत्यजित, डॅडच्या गोष्टी बिझनेससाठी असतात, आपण बिझनेस नव्हतो करत. I know Sai. हे बघ, जेवढे प्रयत्न करायचे होते करून झालेत माझे. अजूनही फॉलोअप, रिजेक्शन, बदल हे चक्र चालूच आहे. आता जर ते नियम आणि कायद्यात अडकत असेल तर मी वेळ वाया घालवतोय फक्त, कारण मी कुठल्याच देशाचा नियम आणि कायदा बदलू शकत नाहीये. आणि खरं आहे, त्याचा दुरुपयोग होण्याची शक्यता जास्त आहे सई. पण म्हणून ते सोडून द्यायचं का? नाही. दुसऱ्या टीमला अधिकार देताना काही टर्म्स मी मांडणार आहे, म्हणजे माझा वॉच असेलच त्यावर, पण वेळ देणार नाही. आहे बरंच डिटेल, बघू कसं होतंय. खरं तर मधुमम्मानी तसं सुचवलं होतं मला. Oh, so Madhumamma knows it आणि मला माहीत नाहीये.
Good, very good. क्षणभर रागाची तिडीकच गेली डोक्यात. सई प्लीज असं नको बोलूस. फक्त हा निर्णय घेताना मी मुळात कमजोर होतो. तुला सांगितलं असतं तर मी घेऊच शकलो नसतो. Mamma was the only option Sai, कारण त्या तुझ्या मनाला जास्त समजतात. त्यांनी समजून घेतलं. इनफॅक्ट हे योग्य आहे असंही म्हटल्या. फाईन, मग तर काही प्रश्न उरलाच नाहीये. माझं मत मॅटर करतंच कुठे? करतं ना. आता तू म्हणशील तसंच तर होईल. का? आता कुठलाच दौरा करणार नाही आहात? बाकी प्रोजेक्ट्स तर कराल ना? मग लांब राहावं लागेलच ना. डिव्हाइसचं प्रोजेक्ट सोडून काय असा टाईम देणार आहात मला? साऊ, माझा ऐक आणि मग तुझं मत सांग यावर. पुढचे 2 वर्ष तरी मी कुठल्याच बाहेरच्या प्रोजेक्टवर काम करणार नाहीये असा माझा विचार आहे. What? Sai, it's high time to think about family, to think about baby. तो गोड हसत म्हणाला आणि माझ्या चेहऱ्यावर आनंद पसरला. काय? खरंच? सगळा राग छूमंतर झाला होता. अर्थात 2 वर्ष मी दौलतवाडी, नाशिक, पुणे आणि फार तर फार बँगलोर असं काम करायचा विचार करतोय. सत्या, बाळ जन्माला घालायचंय त्यासाठी तुम्ही दौरे बंद करून काय होणार आहे? लाडिकपणे मी म्हणाले. कर दी ना छोटी बात. सई, मला बाप फक्त बाळ जन्माला घातल्यावर नाही ग व्हायचं. ते तुझ्या पोटात येण्याआधीही माझी कर्तव्य आहेत, ती पूर्ण करायची आहेत. मला एक आदर्श बाप व्हायचंय. मला मनापासून हवंय यार बेबी. मला मनापासून वाढवायचंय त्याला. आणि बाप बनायची प्रोसेस खूप आधी सुरू होते ग. जे मला मिळालं नाही ते मला आपल्या बाळाला द्यायचंय. बाळ जगात आलं ना की माझा सगळा वेळ त्याचा. तुझं काहीच नाही मग. आठव ना, ऑर्किडच्या बागेत कधी गेलो आपण शेवटचं? We are missing the moments. Satyajit, हे ऐकायला खरंच खूप खूप गोड वाटतंय हो. पण त्यासाठी आपण एकत्र पाहिलेलं स्वप्न मोडतोय आपण. सई, आपली बाकीही स्वप्न आहेत जी आपण नीट निभावत नाही आहोत. म्हणजे? आश्रम सई, आश्रमाचं काम स्टॅग्नंट झालंय. तसं पाहिलं तर फक्त 8 मुलं आहेत. हे स्वप्न पाहिलं होतं का आपण? फुल फ्लेज आश्रम सुरू व्हायला नकोय का? ते तर आहे सत्यजित, पण परमिशनच्या चक्करमध्ये उशीर होतोय आणि लोकांची मेंटॅलिटी, इथे सोडलं म्हणजे जबाबदारी संपली असं वागतात लोक. तेच तर सई, ते स्ट्रीमलाईन करायला नकोय का? तू काय काय बघणार आहेस? मी पूर्णपणे हातात घेतलं तर होईल ना छान ते. पण सत्यजित, तुमची गरज संशोधनासाठी जास्त आहे ना? नाही सई, आश्रम आता खूप मोठ्या लेवलला न्यायचा आहे मला, जिथे भविष्यात रिसर्च सेंटर असेल. तू माझ्यासाठी कंपनी काढणार होतीस, आठवतंय सई? हो, पण ते स्वप्नही केव्हाच बाजूला पडलं ना सत्यजित. आता कसं शक्य आहे? सई, बर, आता खरं सरप्राईज ऐकायला तयार राहा. काय?
दिल्लीला गेलो होतो मी. आश्रमासाठी थेट वर सेटिंग लावली आहे सई. वरून लवकरच ऑर्डर निघणार आहेत. परमिशन द्याव्याच लागतील आता इथल्या अथॉरिटीजला. उच्च दर्जाचा आश्रम म्हणजेच केअर सेंटर उभारायचा प्लॅन आणि इतर गोष्टी मी थेट केंद्रीय आरोग्यमंत्र्यांच्या कानावर घालून आलोय सई. थेट वरून सर्व सूत्र हलणार आहेत. काय? खरंच सत्यजित? मी त्याला जोरदार मिठी मारली. येस साऊ, हा निर्णय जास्त प्रोडक्टिव्ह नाहीये का? सांग बरं मला. हो आहे खरं, पण तुमचं करिअर, तुमचं प्रोफाईल, शास्त्रज्ञ आहात तुम्ही, तुमचं काम थांबून कसं चालेल? नाही सई, माझं काम थांबणार नाहीच आहे. पुण्याच्या कंपनीशी कनेक्टेड असेल मी. शिवाय सरकारी, डिफेन्स आणि स्पेस रिसर्चसारख्या प्रोजेक्टमध्येही मी इन्व्हॉल्व्ह व्हायची इच्छा दाखवली आहे. जर वेळ द्यायचाच आहे तर तो देशाच्या कामी आला तर उत्तम ना. अर्थात रिसर्च सेंटरचं सगळं 2 वर्षांनंतर. मग 2 वर्ष कमावणार काय? मी हसत विचारलं. तारा ॲग्रो लिमिटेडमध्ये पुन्हा GM म्हणून नोकरी? <laughs> काहीही. अरे काय हरकत आहे, ऑफिसमध्ये सुद्धा आणि घरी सुद्धा. तुझा गुलाम, ॲट your service 24 तास. माझ्या कानात अगदीच मादकपणे म्हणाला तो. Just shut up. त्याच्या खांद्यावर हलके चापट मारत मी म्हणाले. अरे त्यात काय वाईट आहे? तुमचं प्रोफाईल डायव्हर्ट व्हायला नकोय मला सत्यजित. हो ग, गंमत केली मी. हे बघ, मी विचार केलाय, इथे कॉलेजमध्ये व्हिजिटिंग फॅकल्टीशिवाय PhD guide म्हणून काम करेन की मी, आणि पैशासाठी काही करायची गरजच नाही आहे मला. माझी बायको बक्कळ पैसा कमावते. Is it? चालेल तुम्हाला माझ्या पैशावर राहिलेलं? So called male ego and all. ते नाही. त्यात काय मेल इगो? मी तर प्राऊड हाऊस हजबंड होणार आहे. हाऊस हजबंड कसं काय? तुमचं काम तर करणार ना? हो, पण बाळ झाल्यावर विशेष नाही. म्हणजे सी सई, तू तुझं काम सोडून घरी बसणं is impossible. I, mamma आणि इतर नोकर असतीलही, पण आई किंवा वडिलांचा योग्य वेळ बाळाला मिळायला हवा आहे, तेव्हा मग मी घरी थांबेन, तू काम कर. इतकं सोपं नाहीये हे डॉक्टर साहेब. स्वतःची हुशारी, करिअर, कॅलिबर आणि स्वप्न घराच्या 4 भिंतीत हसतमुखाने गाडून टाकायचं कसब फक्त स्त्रीलाच अवगत असतं, हे लक्षात ठेवा. Oh yes, true, and bow down for it. तुम्हा सर्वच बायकांपुढे. नशीब, जाणीव आहे तुम्हाला. जाणीव कायम होती आणि समजतंय मला. सी, तुला हँडल होत नाहीये एवढा स्ट्रेस, हे मान्य कर, आणि असं होणं it's absolutely okay. माझा चेहरा हातात पकडत तो म्हणाला. माहीत नाही. मी त्याचे हात काढून हातात घेतले. असंच आहे. You just 29 Sai. या वयात एका वेळी काय काय हँडल करणार आहेस तू?
हे बघ, कुठेतरी कमी पडणारच आपण. अनुभव कमी असतो, वय कमी आहे. So make it simple Sai. हे 2 वर्ष तू फॅक्टरीवर फोकस कर आणि मी आश्रम आणि इतर गोष्टींवर. दोघंही सोबत टाईम स्पेंड करू, हिंडू फिरू, बाळाचा विचार करू. त्याआधी आपल्या दोघांचं थोडं वजन कमी करणं महत्त्वाचं असेल. Stress free life, proper diet, exercise हे सगळं छान प्लॅन करू. म्हणजे सत्यजित, माझ्या चिडचिडीमुळे हा निर्णय घेताय तुम्ही असं वाटत राहील हो मला. तुमची अधोगती नाहीये काही आणि त्याला मी जबाबदार नाही. सत्यजित, असं नकोय. हे असा विचार नको करूस यार. तुझ्यामुळे नाही, माझ्यामुळे होतंय हे. आणि हे सगळं आपल्यासाठी करतोय मी. मी थांबत नाहीये सई, हे लक्षात घे. उंच उडी मारायला जसं 2 पावलं मागे जावं लागतं ना, तसंच काहीसं करतोय मी. तरी सत्यजित, अजूनही सत्याचं सगळं सोडून असं दौलतवाडीला थांबणं पटतच नव्हतं मला. साऊ, तू म्हणतेस ना, मधु विश्वासारखा संसार नाही आपला. मान्य आहे, नसेल, पण हे 2 वर्ष ट्राय तर करू. मॉम डॅड दिवसभर काम करायचे, but they had a proper routine. त्यात ते काही वेळ कटाक्षाने एकमेकांना द्यायचे. तसं आपलं नाहीये. आपल्या पिढीचा दोष म्हण तू, पण आता आपण निदान प्रयत्न करूयात. Let's be a typical couple. We need it Sai. खरं आहे तुमचं. Yes, we should try. <laughs> Thank God, convince झालीस तू. एक्सपर्ट आहात त्यात. तेव्हाही असंच CEO हो म्हणून मला कन्व्हिन्स केलं होतं. आताही स्वतःचं म्हणणं दुसऱ्याच्या घशात उतरवता येतं तुम्हाला. मला अजून बरंच काही येतं, दाखवू? मला जोरात जवळ खेचत म्हणाला. सत्यजित, हळू. काय हे? जे तुला आवडतं. <laughs> अजिबात नाही, झोप येतेय मला. झोप ना मग. नंतर. नंतर शब्दावरचा जोर आणि त्याचं डोळ्यात खोलवर बघणं. माझे ओठ कधी त्याच्या अधीन झाले माझं मलाही कळालं नाही. काही वेळाने विलग झालो. कडू कारलं, बोलघेवडा झालाय पक्का. किती बोलताय ना तुम्ही सत्यजित. त्याचा चेहरा दोन्ही हातात पकडत कपाळावरचे केस ओठांनी बाजूला करत मी म्हटलं. कपाळावर हलकेच ओठ टेकवले. बदल हा शाश्वत आहे, बदलत राहावं माणसाने. ओ गॉड सत्यजित, काय झालंय आज? माहीत नाही. इतके दिवस खूप काही मिस केलं याची जाणीव असावी. Sorry Sai, so sorry. स्वतःचं स्वप्न तुझ्यावर लादलं मी, पण आता नाही. Let's take a break, let's go. कुठे? तू म्हणशील तिथे. भारतात, भारताबाहेर, किंवा मग पुन्हा जिथे हनीमूनला गेलो होतो तिथे. आत्ता? मी विचारलं. हो, आता फॅक्टरीतही प्रोसेस मंद आहे. We can plan. आणि हो, फक्त तू आणि मी. हं, उगाच आईला काही म्हणू नकोस. असं हो काय म्हणता सत्यजित, मुळात त्यांनाच काही अपेक्षा नसते.
चालेल, जाऊयात आपण. ठरवू कुठे जायचं ते. Let me check dates. Meetings आहेत का बघते आणि ॲडजस्ट करते. तुम्ही फ्री आहात? येस, सध्या काहीच कमिटमेंट नाही आहे. तिकडून आलो की आश्रमाच्या कामाला लागेन. <laughs> चालेल, मी आनंदाने म्हणाले. इतक्या दिवसांनी कुठेतरी जायचं होतं, तेही फक्त मी आणि सत्यजित. अशीच आनंदी राहत जा गं, आयुष्य पूर्ण असल्यासारखं वाटतं. आणि बाकी काहीही डोक्यात आणलंस ना तर बघ हं, मी तिरसट आहे. एका लिमिट पुढे तुझा राग आणि चिडचिड सहन नाही झाली तर काहीतरी बोलेन आणि मग दुखावशील तू. जरा थोडक्यात आवरत जा राग तुझा. सॉरी ना, आता पूर्ण हॅपीनेस पॅकेज आहे माझ्याकडे, राग का करू? त्याचे ओठ पुन्हा अंगभर शहारे फुलवत होते. त्या चांदण्या रात्री त्याच्या स्पर्शाने पुन्हा मोहरत होते मी. त्या धुंद धुसर प्रकाशात चमकणारा तो श्यामल देह. एक मिनिट, एक मिनिट सत्यजित, मी त्याला दूर लोटत म्हटलं. काय झालं साऊ? त्याच्या डोळ्यात काळजी. तुम्ही काय म्हणालात मगाशी? कॉलेजला अप्लाय करणार? व्हिजिटिंग फॅकल्टी म्हणून? हां, म्हणजे गेस्ट लेक्चरर. मेडिकल कॉलेजला ग, मोठ्या. म्हणजे मुली असतील तिथे. डोळे बारीक करत मी म्हटलं. ओ गॉड सई, तू ना इम्पॉसिबल आहेस. पझेसिव्ह कुठली. बरं बाई, नाही करणार apply, but don't spoil this moment यार. लेखी द्या मला तसं की कॉलेज फिलेजला अप्लाय करणार नाही, मगच मी. पुढचे शब्द माझ्या ओठातच अडवले त्याने. डिवचलं होतं त्याला. शिक्षा मिळणार होतीच मला, गोड शिक्षा. आज आयुष्याचा एक महत्त्वाचा निर्णय घेत होतो आम्ही. एक नवरा बायको म्हणून आमच्या खाजगी आयुष्याला वेळ देणार होतो आम्ही. खरंच आजच्या काळाची गरज होती ती. असंच तर होतं, आपण आपल्या विश्वात असतो, वाटतं सगळं ठीक तर आहे, पण रोज रात्री जोडीदाराचं डोळ्यासमोर असणं एक वेगळंच एनर्जी बूस्टर असावं. त्याची घट्ट मिठी एक अँटी डिप्रेसंट, त्याच्याशी भांडण एक स्ट्रेस बस्टर, आणि त्याच्या प्रेमात न्हावून निघणं एक मूलभूत गरज. हे सगळं MadhuVishwaच्या आयुष्यात किंवा आधीच्या पिढीच्या आयुष्यात होतं, म्हणून कदाचित कपल म्हणून जास्त यशस्वी होते ते. आमच्या हुशार पिढीला नेमकं हेच जमत नाहीये. सत्याने ते हेरलं होतं आणि मलाही समजावून सांगितलं. आता सध्या नात्याला अजून हेल्दी बनवणं जास्त गरजेचं होतं. तीच होती आमची प्रायोरिटी. ही कोपऱ्यातली जागा सजवताना कधी वाटलंही नव्हतं मला की इथे एक यादगार रात्र सजेल आपली. त्या धुंद चांदण्यात अजून धुंद होत होतो आम्ही. क्रमशः. योग्य आहे ना सई सत्याने घेतलेला निर्णय? पुढे होईल का सर्व त्यांनी ठरवल्याप्रमाणे, की पुन्हा कर्तव्य आणि जबाबदारीच्या चक्रात मागे पडतील त्यांचे हे खास क्षण?